Hello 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 hello. च्या मायला दाजीचे काय आवाज याय नाही तरी नाही पार आदिवासी बाग बुवा. हट. कधी यायचं काय दाजी, उशीर झालाय कवाचे तांगडे दुखायला लागले चलून चलून, चप्पल गेली तुटून. हट.
होय. यंदा शेवग्या शेंगाला बाजारात नाही सापडला म्हणून तर तोडून टाकले मी त्या.
ना.
चांगल्या फुटल्यात ना?
फुटल्यात मस्त चांगल्या, पण यंदा कायलाच बाजार नाही का हो?
हा.
कांद्याचं तसं झालं आपल्या.
यात गावात बी लय वाढलंय, तू वाढून कसं काय दिलं, लक्ष नाही देत तू.
हाय का आता घरातलं बघायचं बाहेरचं बघायचं कसं हो?
मग करावं करावं तर लागेल का नाही?
अहो मस्त करायला लागन तर तुम्ही बघायचे की जरा बायका बिका का मीच बघावा.
बरं बघतो उद्याच्याला.
हॅलो, हे बाबा बोल की. तू आला होय? पडशे की? खरं काय? बर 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 बर, तू थांब तिथंच, मी पाठवते ह्यांना. बर बर, हा तिथंच थांब तिथंच थांब. ऐका की.
काय आलं? कोण आलंय?
विशाल तुमचा मेवना आलाय.
असं कसं काय अचानक आलाय?
हाय का आता त्याचे पेपर रद्द झालेत अहो, त्याच्यामुळे ते आलाय इकडेच आलाय डायरेक्ट, घरला काही गेला नाही. त्याला घेऊन येता का?
आईला अवघड जागे दुखून
अहो, असं काय करता? ते थांबलंय लेकरू तिथं, तिथं थांबलंय गावात ते, त्याला यायला गाडी नाही काय नाही, तुम्ही घेऊन ये की त्याला.
काय कुठं असं डायरेक्ट कसं काय येतो त्यो इथे सांग.
डायरेक्ट कसं काय म्हणजे आता यंदा त्याला पेपर रद्द झाला तो वाटतं म्हटलं तो.
मग थोड्या वेळानं जातो मी.
हाय का मग ते तसंच थांबून होय तिथं. कसं काय करतो तुम्ही कटाळा? जा तिथं, त्याला काय माहित नाही तर कसं येईन तो गाडीवाल्या लोकांना हात करतीन होय. जातायत काय?
मग काय करू?
जा की मग आता. तोंड बघत बसताय. फोन करा त्याला आधी. लवकर या त्याला घेऊन.
बर बर.
काय दाजी, कळत नाही राव तुम्हाला काय?
काय?
काय ही बघा चप्पल तुटली का? किती लांबून चलत आलोय ते तिकडून पार.
अशी कसं काय सुटली?
हा, कशी तुटली माझी ही बघा चप्पल गेली तुटून कावाची. फोन लागा नाही तुमचा. काय तुम्ही लाज फीज वाटते की नाही? मेहून आलाय न्यायला लवकर, फोन लागा ना काय नाही. गेली चप्पल तुटून आता.
केलता ना फोन? आलो लगेच आलो, फोन केला की.
काय लगेच आला तुम्ही? कवाचा फोन केलेला आहे म्या, कवा आवाज याय ना तुमचा. काय ही बघा गेली चप्पल तुटून.
थांबायचं थोडं वेळ, पण एवढं
काय थांबायची तर कुठं थांबता? ओळख ना पाळख, लोक काय म्हणते गावातली?
मी आलो ना लगेच.
काय तुम्ही
तिथंच थांबायचं गावात आलो असतो गावात आता.
कशाला गावात आला असता तुम्ही?
एवढ्या लांब चलत आलाय.
हे बघा चला चला तुम्ही चला. बाहेर तर दिला राव. चला वळवा.
बस चल.
हे नीट करा चालू. थांबा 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 थांबा, एक मिनिट थांबा. थांबा थांबा, खाली उतरा तुम्ही, एक मिनिट खाली उतरा.
आता काय झालं? काय झालं?
खाली उतरा.
झालं काय म्हण?
आम्हाला चालवायची दाजी, तुम्ही माग बसा.
इथे मला चालवायला.
मी आहे ना, उतरा तुम्ही माग बसा. माग बसा राव दाजी, तुम्ही एवढा विश्वास आहे का नाही?
बस चल. हळू.
दाजी, दाजी, मला माहिती. काय दाजी, काय नितीन दाजी, काय तारा तुमची? तुम्हाला लाज फीस कशी नाही वाटत बरं?
थांब इथं, इथं थांब. ओय, राम इथं.
काय दाजी, काय झालं?
इथं घरी तू वावरात आहे तिकडे.
आणि तुम्ही कुठे चालले?
तिकडे आहे म्हणा वावरात. आम्ही
पण मला यायची तायडीकडे, चला मला पण यायची.
खुरपीत होतो आम्ही.
तर मला यायची, चला.
तू जाण घरी शेक त्यांची ठेव तिथं.
नको सेकंद नाही काय नाही, चला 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 की
राहू दे गाडी इथं.
चला मग.
चावी घे, चावी घे.
चला. लय बुळबुळ कोण खायची त्याच्या आवीला.
उशीर झाला. हे ऋषी, किती दिवसांनी भेटला ग लेकरू.
अयो तायडे, अयो कसे बघ ना.
अन कसा आहे तू?
काय करते इथं? काय करते तू वावरात?
खुरपत होते. लय सुकलाय बाय माय लेकरू ग, फारच वाळून गेलाय बाया.
हा होय. बघ ना.
खातो का नाही आता काही?
खायला नाही खातो की राव ताई. बघ चप्पल आणि ती सगळी गेली तुटून इकडे येता येता.
अगं बाया, कस काय?
तुटली इकडे ही बघ.
मग तू उभा नको राहू, उठ तिथं बस, तिथं बस.
बस.
पाणी बिणी पिय.
पाणी पिलो.
पेलं होय?
हा.
बस इथं. आणि चप्पल कस काय तुटली तुझी?
तुटली बघ इथं. अजून चप्पल नाही घेतली काय नाही.
अहो काय चप्पल तरी घ्यायची लेकराला.
वावरातून गेलो राव मी, तुला माहित नाही का? तूच लावलंय की.
तूच लावले की. आणि तू निघताना तरी फोन करायचा ऋषी.
फोन केलता ना दाजीला केलता, तुझा फोन नाही लागत.
होय हो.
तू या पशीचे रमेश खुरपीत ती नाही का रेंजच नाही त्याला, ती कधी कधी झटका आणते.
तो फोन केला म्हणतोय त्यो. हाय का? अरे इकडे रेंजच नसते त्यांचं पण बरोबर आहे.
हा इकडं मला पण रेंज नाही अजिबात.
तू काय, हा तू काय खाल्लं का नाही?
नाही ना, खयाल कर आधी, का खयाल कर आधी, मटण कर आज, चल.
तुम्ही काय का चारलं नाही बे त्याला?
वावरातून गेलोय, तुला माहिती नाही होय?
ताई तडाखेबाज कर काहीतरी असं चमचमीत.
बरोबर, आज तुला ना चांगलं मटणाचा रस्सा चारते बघ.
हा हे दाजीचं काय नको ऐकू.
तुम्ही मटण घेऊन या, मटण घेऊन या.
हम्म?
बघ येते तोंडाकडे जा ना.
जातो ना.
हाय का?
अहो दाजी हॉटस्पॉट द्या, जाऊ द्या, इथं रेंजच नाही अजिबात नाही, पार आदिवासी भाग इकडं.
लेकराला भूक लागली. अहो काय म्हणते त्यो?
द्या ना,
हे बघितलं का?
काय बघितलं का, द्या
फोन पिन येतात, फोन पिन आल्यावर
लेकरू एवढं प्रेमाने बोलत आहे ते तुमचं असंच असते बाई नेहमीच.
येऊ द्या.
किती दिवसांनी आले लेकरू, फार सुकलंय बाया, काळ पडलंय.
बघ ना तुका अजिबात जपतच नाही इथं.
कोणाचा फोन आल्यावर सांगा.
सांगतो ना राव दाजी, मी काय बोलणार आहे का तवा?
हा आज त्याला खाऊ द्या काहीतरी, ते फार सुकून गेलाय. काय खाल्लंय, कधी खाल्लंय कधी नाही. सकाळी खाल्लं होतं का ना?
खाल्लंच नाही, सकाळी एकदा नाश्ता केलेला आहे. दाजील गावात खावायला घाला म्हणलं नाही काय घातलं.
हाय का? तुमच्या ओळखी नाही तुम्ही, असं काय करता हो तुम्ही?
कस काय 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 उघडं बिघडं तिथं ते मी असाच गेलेलो राव, तू आता खुरपीतानी गेलोय मी तिथून.
तुम्हाला मित्रांकडून काही घेता येत नाही बघा.
बघ ना, चला चला जेवाय चला आधी, लय भूक लागली ताई, चल चला की दाजी.
जाऊ तू चल, आणि तुम्ही जा आधी आणि मटण घेऊन या पटकन. भूक लागली ना, सुकले लेकरू पार. अहो, उठा की, हे तोंड बघ आता, जा पटकन आणि मटण घेऊन या.
फोन दे ना.
फोन राहू दे, आता हॉटस्पॉट घेतलंय ना दाजी.
तुम्ही व्हा बरं पुढं, चल बाळा तू.
चला चल ताई.
आणि लवकर या जरा गावातून मटण घेऊन. तुला चांगला तांबडा पांढरा रस्सा करून चारते बघ.
हा
तू आम्हाला त्यांना फोन बिन केलता का नाही?
केलता ना, इकडे जाणार दाजीकडे म्हणलं.
हो का?
ते फोटो बदलला सगळा खुरपायला.
काय असा खेळ खंडोबा झाला?
आम्ही खुरपीत होतो बघ नाही कसं काय.
अहो,
अहो उद्या खुरपीत येईल, मी येणार आहे उद्या परत. चला
ऍक्शन.
तायडे
अयो, रसा.
कशी आहे?
अरे, लेकरू आलं गं.
अरे काय करते?
कसा आहे तू?
ये ये बसा, ये बसा, ये
अरे तू अचानक आला काय? मला सांगितलं नव्हतं, काय नव्हतं.
बस.
तू
आता फोन नाही लागत, दाजीला फोन केलता ना, बस.
तुम्हाला फोन केलता होय? होय हो, ते म्हणलं नाही मला.
नाही लागलाच नसेल माझा.
लागला होता ना दाजीला फोन केला.
निघताना फोन
हा हा
हा दाजीला केलता ना.
करायचं की.
हा, जाते होतं मांडी बस त्यांच्यात,
आई शपथ,
चल चल परत ये. हा ऋषी थोडा दम काढ ना तिकडे, चल सोम परत ये.
मांडी बस.
कुठे दम
तू नाही. ओके ही.
ती कळलं मला, ती कळलंय बघितलं.
ऍक्शन.
कधी गेले? काय गेलं?
दाजी किती लांब आहे आणखी?
हे ऋषी!
अयो तायडे कशी आहे?
आई, कसं आहे तू? हाय, बरी.
कधी आली?
तो काय का?
आई शपथ.
अरे यार.
मला अयो तायडे कशी आहे?
हे ऋषी! अरे, कधी आला तू?
आत्ताच आलो. ही काय दाजीला फोन केला आणायला.
बरं आहे तू?
हा तू बरी का?
हा चल चल चल, सावलीत चल, सावलीत चल.
चल चल चल.
तुला काही येताना त्रास बिरास नाही झाला?
नाही नाही अजिबात नाही.
बस बस इथं बस, इथं बस.
बस तू पण बस. काय करते खुरपी ती काय?
हा अरे लय गावात झालं होतं.
लयच गावात झालंय. हा केलता ना दाजीला, तो फोन नाही लागत इकडं.
तू निघताना फोन तरी करायचा बरं इथं आल्यावर. होय हो.
कट कर आता, इथं कट कर सोमा.